राम राम मित्रांनो. तर हे बा मी दिदी. मित्रांनो, दिदीला खायची आईस्क्रीम. तर आता ती अं, म्हणजे मला लय वेळची म्हणून राहिली, चला दुकानात, चला दुकानात. तर आता ती दिदी अं, म्हणजे आईस्क्रीमला काय म्हणते ते पाहायला मी मागचा कॅमेरा लावतो. काय खायचं रे? काय काय खायचं? काय खायचं मला सांग, काय खायचं? काय काय काय? बायची खायची? काय बायची? अरे बापरे, तुला काय खायचं रे?
मला आईस्क्रीम खायची.
तू आईस्क्रीम आणि दिदी तुला बायची खायचं तुला?
आची.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. बायची खायचं तुला? तर मित्रांनो, ऐकलं तुम्ही आता मग दीदी आईस्क्रीमला काय म्हणते, तर आता तिला घेऊन द्यायची हे का ना बाळा? हां, काय काय पाहिजे तुला? हां, काय घ्यायचं? काकत घ्यायचं? काय ना तुला?
आची.
<laughs> अरे बरं, चला तर चला मित्रांनो, आम्ही चालू दुकानात आता. तिथं आबी बी रडा लागला. चलो. तर मग मित्रांनो, हे पहा, आता आम्ही आणल्या दुकानातून आईस्क्रीम आणि दीदी आणि दादा आईस्क्रीम खाऊ राहिला. तर मग मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.